रेशन कार्ड महत्वाचे का आहे? तुम्हाला ही स्थिती तपासायची असल्यास या लेखाची संपूर्ण माहिती तुम्हाला खाली तपशीलवार दिली आहे. E-KYC द्वारे सरकार हे सुनिश्चित करते की योग्य आणि पात्र व्यक्तीला रेशन वितरित केले जात आहे. त्यामुळे रेशन वितरणात फसवणूक होते आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. E-KYC न केल्यास शिधापत्रिकाधारकांना रेशन मिळणार नाही. Ration card new updates. Ration card न केल्यास काय होईल? रेशन कार्ड eKYC news. केंद्र सरकारने रेशन कार्ड KYC करून घेण्याची मोहीम सुरू केली आहे. तुम्हाला तुमचे रेशन कार्ड KYC करायचे असल्यास ते पूर्ण न केल्यास तुमचे नाव शिधापत्रिकेतून काढून टाकले जाईल. KYC न केल्यास त्यांचे रेशन कार्ड बंद होईल, असा विचार अनेकांना होत आहे. पण तसे नाही. शिधापत्रिका बंद होणार नाही. उलट ज्यांची KYC झालेली नाही त्यांची नावे शिधापत्रिकेतून काढून टाकली जातील. म्हणून जर तुमचे रेशन कार्ड eKYC झाले नसेल तर तुम्ही लवकरात लवकर eKYC करून घ्यावे. पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरच्या दरात बदल. या सर्व राज्यांमध्ये मोठी घसरण, पहा नवीन दर. रेशन कार्ड केले आहे की नाही हे मोबाईल ॲपद्वारे तपासा. सर्वप्रथम तुमच्या फोनमध्ये माझे रेशन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आता हे ॲप्लिकेशन ओपन करा. रेशन कार्ड स्टेटस चेक. तुम्हाला होम पेजवर आधार सीडिंगचा पर्याय दिसेल. या पर्यायावर क्लिक करा. आता तुमचा आधार कार्ड नंबर किंवा रेशन नंबर टाका आणि सर्चवर क्लिक करा. तुम्ही क्लिक करताच तुमच्या समोर आधार कार्ड सीडिंग स्टेटस दिसेल. शिधापत्रिका योजनेचे लाभ. सरकार गरिबांसाठी दुकान, सोसायट्यांमध्ये धान्य पाठवते, जे रेशन कार्ड दाखवूनच घेता येते. कारण प्रत्येक राज्य आपल्या नागरिकांसाठी रेशन कार्ड जारी करते. त्यामुळे मूळ रहिवाशांची ओळख शिधापत्रिकेद्वारे केली जाते. दारिद्र्यरेषेखालील कुटुंबांना कमी दरात रेशन दिले जाते. विधवा महिला आणि अपंगांनाही रेशनच्या माध्यमातून जगण्यासाठी मदत मिळते. APL कार्डधारकांमध्ये निम्न किंवा मध्यमवर्गीय लोकांचा समावेश होतो. त्यांना रेशनही मिळते, परंतु BPL कार्डधारकांपेक्षा कमी. रेशन कार्ड eKYC साठी आवश्यक कागदपत्रे. तुमच्या शिधापत्रिकेत असा एखादा सदस्य असल्यास ज्याचं जायसी अशा ग्राह, त्यामुळे तुमचे रेशन कार्ड रद्द होण्यापासून वाचवा. तुम्हाला तुमच्या रेशन कार्डचे KYC लवकरात लवकर अपडेट करावे लागेल.
ज्यासाठी तुम्हाला खाली नमूद केलेल्या काही महत्त्वाच्या कागदपत्रांची आवश्यकता असेल. ज्या कुटुंबातील सदस्याचे करायचे आहे त्यांचे रेशन कार्ड, त्याचा Aadhaar card, passport size photo, mobile number ration कार्डशी जोडलेला आहे. रेशन कार्ड स्थिती तपासण्यासाठी प्रक्रिया. 1. रेशन कार्ड स्थिती तपासण्यासाठी तुम्हाला संबंधितांशी संपर्क साधावा लागेल. 2. राज्याच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. 3. त्याची थेट लिंक तुम्हाला खाली दिली आहे. 4. यानंतर तुम्ही ज्या राज्याचे आहात त्या राज्याच्या समोर क्लिक करावे लागेल. 5. आणि तुमचा रेशन कार्ड नंबर टाका आणि चेक स्टेटसवर क्लिक करा. 6. ज्यामध्ये तुम्हाला त्या शिधापत्रिकेची स्थिती दिसेल आणि 7. पूर्ण झाले आहे की नाकारले आहे हे तुम्हाला कळेल. 8. सर्व माहिती तुम्हाला दिसेल.